श्री स्वामी समर्थ. कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. पौर्णिमा चार तारखेला रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पाच तारखेला सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमा ही कार्तिक पौर्णिमेला साजरी केली जाते, कारण ह्या दिवसाला आपण देव दीपावली असेही म्हणतो. जेव्हा भगवान शिवानी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, या दिवशी देवांनी आनंदाने त्रिपुर यांचा संहार झाल्याबद्दल उत्सव साजरा केला होता. त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी किंवा त्रिपुरी पौर्णिमा असं म्हणतात आणि या दिवशी शिवपूजन, दीपदान आणि पूजा अर्चा करणे शुभ मानले जाते. या दिवशी घरामध्ये, मंदिरात आणि घराबाहेर दिवे लावून दीपदान केले जाते. या दिवशी तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी पूजा केल्यास जीवनात सकारात्मक संपन्नता आणि शांती मिळते. आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शंकराची सेवा करायची आहे, तर आपल्याला शंकराच्या मंदिरात जाऊन आपल्याला सातशे पन्नास वाती ज्या आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहे. काही ठिकाणी दीडशे जाळतात किंवा अडीचशे, साडेसातशे. तर आपल्याला जे आहे तर आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे आहे तर साडेसातशे वाती जाळतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने वाती जाळू शकता. तर ह्या वाती ज्या आहे तर ह्या पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हाला तिथून वाती आणायच्या आहे आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये आपल्याला त्या भिजवायच्या आहे. आणि ह्या वाती ज्या आहे तर आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपल्याला संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळामध्ये आपल्याला जायचं आहे आणि तिथं आपल्याला ह्या वाती पेटवायच्या आहे. तुम्हाला जर भगवान शंकराचं मंदिर जवळ नसेल तर तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊन या वाती तुम्ही जाळू शकता किंवा मग तुम्हाला जर जाणं शक्य झालं नसेल तर तुम्ही घरीसुद्धा या वाती जाळून तुम्हाला भगवान शंकरांची त्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे पौर्णिमेच्या दिवशी. आणि आपल्याला मंदिरात केव्हा जायचं आहे किंवा घरी जर करायचं असेल तुम्हाला तर चारच्या नंतर म्हणजे चार, पाच, सहा तुम्ही नऊ दहा वाजेपर्यंत केव्हाही ही सेवा करू शकता आणि देवासमोर बसून सुद्धा तुम्ही घरी करू शकता. आणि आपल्याला घरी आपल्या शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर जे आहे तर आपल्याला शिवमहिम्न किंवा मग शिवस्तुती, शिवलीलामृतचा अकरावा अध्याय किंवा अष्टोत्तर शतनामावली, कालभैरवाष्टक अशा ज्या वेगवेगळ्या सेवा आहे भगवान शंकरांच्या त्या आपल्याला करायच्या आहे. जर तुम्हाला कोणतीही सेवा जमत नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय जरी म्हटलं तरी चालेल. आणि ह्या ज्या सेवा आहे तर त्या तुम्हाला जेव्हा आपण वाती जाळू आपल्याला गाईच्या शुद्ध तुपामध्येच या वाती जाळायच्या आहे आणि या वाती जाळताना आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे, कारण सातशे पन्नास वाती म्हटलं तर त्या भरपूर वेळ पेटतात आणि वीस पंचवीस मिनटं जरी पेटतील तोपर्यंत आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे भगवान शंकराच्या. तुमच्याकडे जर सातशे पन्नास वाती जर तुम्हाला नाही मिळाल्या तर तुम्ही घरच्या घरी तुम्हाला जेवढ्या होतील तेवढ्या तुम्ही पेटवू शकता, कारण काय आहे की आपला भाव महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही घरी जेवढ्या तुमच्या वाती असतील तेवढ्या तुम्ही पेटवू शकता. जेव्हा तुमची सेवा करून झाल्यानंतर ज्या वाती ज्या शांत होतील त्यानंतर तुम्हाला ज्या तुपाच्या ज्या वाती आहेत त्या शांत झाल्यानंतर तुम्हाला त्यावरती दुधाने श असं थोडंसं तीन वेळेला दूध शिंपडायचं आहे आणि ओम शांती शांती असं तुम्हाला म्हणायचं आहे. तीन वेळेला तुम्हाला दूध शिंपडायचं आहे. तुम्ही हाताने शिंपडा किंवा मग फुलाने शिंपडलं तरी चालेल.
आणि तुम्हाला जोपर्यंत वाती जळता आहे तोपर्यंत तुम्हाला त्याच जागी बसायचं आहे आणि सेवा करायची आहे. तुम्हाला उठायचं नाही आहे, तुम्हाला एकाच जागेवर शांत बसायचं आहे. जोपर्यंत आपलं जी वाती आहे त्या जळ जळता आहे तोपर्यंत तुम्हाला एका ठिकाणी बसायचं आहे. आणि सेवा ज्या आहे तर तुम्ही रुद्रपठणसुद्धा करू शकता किंवा <clears throat> रुद्राभिषेक आपल्याला नित्यसेवेमध्ये दिलेला आहे. अष्टोत्तर शतनामावली जी आहे तुम्हाला जेवढं जमेल तेवढी सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि एखाद्या व्यक्तीला जर वाचता येत नसेल तर त्यांनी ओम नमः शिवायचा मंत्रपठण जरी केला तरी चालेल. तर तुम्ही भगवान शंकराची जेवढी होईल तेवढी तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणसुद्धा करायचा असतो. तर आपल्याला प्रदोष काळामध्ये जे आहे तर सत्यनारायणाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर भगवान शंकराची ही सेवा करायची आहे. तर शक्यतो जमलं तर मंदिरातच जा, जवळपास असेल तर, आणि जर मंदिर नसेल तर तुम्ही घरीसुद्धा ही सेवा करायची आहे. त्या दिवशी तुम्हाला सगळीकडे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे, घरात, बाहेर, मंदिरामध्ये. तर आपल्याला त्या दिवशी पौर्णिमा असल्याने आणि आपण दिवे का प्रज्वलित करतो इतके सारे, तर त्यामागील सुद्धा एक कथा आहे आणि ती कथा मी तुम्हाला वाचून सांगणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेची जी कथा आहे ती तुम्ही ऐका. त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्यास संतुष्ट करून घेतले. मध्यंतरी इतर देवांनी त्यांच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यास तयार झाले. तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला. वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवास सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवास आनंदी आनंद झाला व त्यांनी भगवान शंकरांचे आभार स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून याला देवदीपावली असेही म्हणतात. देवाप्रमाणे आपल्यालाही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून हा दिवस दरवर्षी भगवान शंकरांच्या मंदिरात सातशे पन्नास वाती जाळून दिवे लावून साजरा करतात. या वाती म्हणजे त्रिपुराच्या वाती होय. तसेच या दिवशी भगवान शिवाला अभिषेक घालून या वाती जळाल्यावर राख म्हणजेच भस्म काही जण पिंडीला लावतात, कारण शिवाला भस्म प्रिय आहे. त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराची प्रतिकात्मक पेटवलेली चिता असे गृहीत धरून त्यांचे भस्म शिवाला अशा स्वरूपाने लावण्याची ही पद्धत आहे. तर हे दिवे लावण्याचं जे कारण आहे ते आपल्याला कळालं आहे ह्या कथेमध्ये. तर त्यामुळे आपल्याला जी आपण जी राख आहे तर ती सुद्धा आपल्याला महादेवाच्या पिंडीला लावायची आहे. अशा प्रकारे आपल्याला भगवान शंकराची सेवा करायची आहे आणि सेवा करून झाल्यानंतर आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.